नमस्कार. सध्या जर बघितलं तर जय महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जे अ, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी दिलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर डिटेलमध्ये बातमी काय आहे ते आपण डिटेल बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओला पटपट सर्वप्रथम लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय या ठिकाणी होणार नाही, अशी ग्वाही राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे, त्यावर त्या बोलत होत्या. सध्या मिळालेला डेटा हा प्राथमिक स्वरूपाचा आहे. अनेक लाभार्थींना अन्य योजनेचा लाभ मिळत असेल तर काही लाभार्थी अपात्र ठरू शकतात. मात्र ज्यांना नियमाने हप्ता मिळत आहे, जे पात्र आहे त्यांना हप्ता मिळतच राहणार आहे. खोटचुकीच्या बातम्यांपासून सावध राहा असं त्या.